रिवांशी पुढे म्हणाली, चला बसून बोलूया. गोष्ट खूप मोठी आहे. आम्ही तिघं बसतो. रिवांशी पुढे सांगते, तर तुझ्या या प्रश्नाचं उत्तर देऊन सुरुवात करते की मी कुठे होते. रिवांशी सांगायला सुरुवात करते, जेव्हा आपण दोघी आईच्या पोटात होतो तेव्हा आईबाबांनी मीनू मा म्हणजे आपली आत्या यांना वचन दिलं होतं की ते एक मुलगी त्यांना देतील. कारण मीनू आत्या कधी आई बनू शकत नव्हत्या आणि त्या बाबांची खूप लाडकी होत्या. बाबा त्यांना सगळ्या आनंदात सहभागी करायचे. म्हणून त्यांनी त्यांची एक मुलगी देण्याचं ठरवलं. पण मीनू माला भीती होती की जर मी त्यांच्यासमोर राहिले तर आईबाबांची माया जागी होईल. म्हणूनच त्या असं ठरवून मला सिंगापूरला घेऊन आल्या. मी इथेच वाढले, शिकले. कॉलेजमध्ये मला विनय भेटला. एक दिवस मला कळालं की मीनू माला कॅन्सर आहे, तोही शेवटच्या स्टेजवर. मला त्यांना आपल्यापासून दूर जाऊ द्यायचं नव्हतं, पण मी काहीच करू शकत नव्हते. मीनू माला मरण्याआधी मला सगळं सत्य सांगायचं होतं. त्यांनीच मला आपल्याबद्दल सांगितलं. त्यांनी मला हेही सांगितलं की आई बाबा आता या जगात नाहीत. जेव्हा मी तुझ्याबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की तू आपल्या सोनिया मावशीकडे आहेस. मला तुला भेटायचं होतं म्हणून मी तुझा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मला मावशीचा पत्ता मिळाला, पण तुझा पत्ता सापडला नाही. तू त्यांच्यासोबत राहत नव्हतीस आणि मीनुमाची इच्छा नव्हती की सोनिया मावशीला माझ्याबद्दल कळावं, म्हणून मी तुझ्याबद्दल मावशीला काहीच विचारू शकत नव्हती. तरीही जुगाड लावून तुझा शोध घेतला. तेव्हा कळलं की तू भारतात आहेस आणि इथे मुंबईत. मी येऊ शकत नव्हते कारण डॉक्टरांनी मला प्रवास करण्यासाठी मनाई केली होती. मग विनय तुझा शोध घेण्यासाठी गेला, पण जेव्हा तो तुला भेटला तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर तुझा अपघात झाला. हा एक महिना आम्ही तुझ्या प्रतीक्षेत कसा घालवला हे फक्त आम्हालाच माहीत आहे. एवढं बोलून रिवांशी शांत झाली. हे सगळं माझ्यासाठी खूप धक्कादायक होतं, पण मला या गोष्टींचा आनंद होता की मी या जगात एकटी नव्हते. मला एक बहीण होती. लहानपणापासून मी फक्त ऐकत आले होते की मी एक अनाथ आहे. जेव्हा मी विचार करायचे की मी एकटी आहे तेव्हा मला आतून खूप रिकामं वाटायचं. पण मला आता माझी बहीण सापडली होती. तुला माहीत आहे, ही आनंदाची बातमी मला तुझ्यासोबत शेअर करायची होती, पण दुर्दैवाने मी तुझ्याशी संपर्क साधू शकत नव्हते. हे सगळं शिवींसाठी धक्कादायक होतं. तो स्वतःशीच बोलत होता. युवीची एक जुळी बहीणसुद्धा आहे. जर असं असेल तर ती आता कुठे आहे? युवी इथे एकटीच का आली? याबद्दल रुहीला माहिती आहे का? पण जर तिला माहिती असतं तर तिने सांगितलं असतं. ज्याने युवीचा जीव वाचवला तो तिचा जिजूच होता. म्हणजेच रुहीलाही याबद्दल काहीच माहीत नव्हतं. युवीने हे रहस्य का लपवलं होतं? पुढचे सगळे प्रश्नांची उत्तरं ह्या डायरीतूनच मिळणार होती, म्हणून मला ती डायरी पुढे वाचायला हवी.
शिवीन डायरी पुढे वाचायला लागतो. इतक्यात त्याला एक व्हिडिओ कॉल येतो. तो फोन पाहतो तर स्क्रीनवर अवी नाव फ्लॅश होत असतो. तो पटकन फोन उचलतो. फोन उचलताच अवी आनंदाने म्हणतो, गुड न्यूज पार्टनर. अवीला इतकं उत्साह पाहून शिवीनच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तोही उत्साहाने विचारतो, काय गुड न्यूज आहे? अवी म्हणतो, मम्मा ॲक्वेरियमला जायला तयार झाली आहे. हे ऐकून शिवीन खुश होतो. तो म्हणतो, तर मग तयार हो, आपण खूप मज्जा करणार आहोत. हे ऐकून अवी म्हणतो, वा. शिवीन त्याचा आनंद समजू शकत होता. त्याला अवीचा उत्साह पाहून खूप आनंद झाला होता. इतक्यात त्याचं लक्ष अवीच्या चेहऱ्याकडे जातं, जो अगदी युवांशीसारखाच दिसत होता. त्याच्या मनात लगेच काही विचार फिरू लागतात. मी तुझी जुळी बहीण आहे. रिवांशी माझी हमशकल होती. कृपया स्वतःची काळजी घे. जर तू पडली असतीस तर तुला किंवा बाळाला काही झालं असतं तर? हे सगळं आठवताच शिवीन मनात विचार करतो, कदाचित अवी रिवांशीचा मुलगा तर नाही ना? याचे उत्तर त्याला ती डायरी वाचूनच मिळणार होतं. शिवीन अवीला म्हणतो, ठीक आहे पार्टनर, आता झोप, नाहीतर मम्माला कळलं तर दोघांना मारेल. हे ऐकून अवी हसतो. मग तो म्हणतो, ओके पार्टनर, गुड नाईट. शिवीनही त्याला गुड नाईट म्हणतो आणि फोन ठेवतो. फोन ठेवून शिवीन ती डायरी उचलतो आणि पुढे वाचू लागतो. काय झालं, माझी आठवण येत होती का? हेच विचार करत होतास ना की मी इतके दिवस कुठे होते? काही हरकत नाही, मी तुला कधीच विसरले नाही. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी तुला विसरूच शकत नाही. तुला वाटत असेल की मग मी इतके दिवस तुझी आठवण का नाही काढली? आठवण तर खूप आली, पण बोलता नाही आलं. कसं बोलू शकले असते? रिवांशी सतत माझ्यासोबत असायची. आपल्या पर्सनल गोष्टी तिच्यासमोर कशा बोलणार? तिला जर कळलं असतं की मी तुझ्याशी बोलते तर ती रागावली असती. कारण तिला वाटलं असतं की तू माझ्यासाठी योग्य नाहीस, तू माझ्यावर प्रेम करत नाहीस. रुहीनेही असंच म्हटलं होतं, पण मी विश्वास ठेवला नाही, कारण तुझ्या डोळ्यात मी माझ्यासाठी प्रेम पाहिलंय. माझा पूर्ण विश्वास आहे की तू माझ्यावर प्रेम करतोस. तुझंही तसंच हाल आहे जसं माझं तुझ्याविना आहे. हे वाचून शिवीनच्या डोळ्यात अश्रू येतात, पण तो हसत म्हणतो, खरंच मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मग तो पुढे वाचतो, पण मला माहीत आहे की शिखर तुझी काळजी घेईल. माफ कर, मी अजून तुला भेटू शकत नाही. रिवांशीला वाटत नाही की मी परत जावं, पण मी तिला समजावून सांगेल. माझी बहीण मला नुकतीच मिळाली आहे म्हणून मी तिला दुखावू शकत नाही. पण तू काळजी करू नकोस, मी लवकरच परत येईन. सॉरी यार, आजसाठी इतकंच. मला लवकर जावं लागेल. रिवांशी डॉक्टरकडून परत आली आहे. तिला हे सगळं कळलं तर ती तुझ्याशी परत कधी बोलू देणार नाही. म्हणून मी ही डायरी लपवते. बाय.
शिवीन ती डायरी हृदयाशी धरतो. डोळे बंद करतो आणि स्वतःशीच तक्रार करत म्हणतो, इतकं प्रेम करत होतीस माझ्यावर, सगळ्यांच्या म्हणण्यावर विश्वास ठेवला नाहीस, मग माझ्याकडे का आली नाहीस? मी तुला सगळीकडे शोधलं पण तू मला कुठेच सापडली नाहीस. प्रत्येक ठिकाणी शोधलं मी तुला, पण तुझा काहीच पत्ता लागला नाही. मी जरी एखाद्या देशात गेलो तरी बाहेर फक्त या आशेने फिरत असायचो की कदाचित तू कुठेतरी दिसशील, पण तू कुठेच नव्हतीस. असशील तरी कशी, तू तर सिंगापूरमध्ये होतीस. शिवीन ती डायरी हृदयाशी धरून झोपतो. आज तो एवढेच वाचू शकला, त्याच्यात आणखी वाचण्याची ताकद नव्हती. शिवीन ऑफिसमध्ये बसलेला असतो, पण त्याचं लक्ष फक्त युवांशीवर असतं, जी तिच्या कॅबिनमध्ये काम करत होती. शिवीनच्या कॅबिनमधून युवांशी स्पष्ट दिसत होती. त्याला काल रात्री डायरीत वाचलेली प्रत्येक गोष्ट आठवत होती. त्याचं मन कामात लागत नव्हतं, म्हणून तो पुन्हा ती डायरी उघडतो आणि वाचायला लागतो. तो पाहतो की एक महिन्यापर्यंत युवांशीने काहीच लिहिलं नव्हतं. हे पाहून तो आश्चर्यचकित होतो, कारण युवांशीने कधीच इतका वेळ घेतला नव्हता. मग त्याला वाटतं की हा एक महिना ती कुठे होती याचं उत्तर कदाचित डायरीमध्येच असावं, म्हणून तो वाचायला सुरुवात करतो. एक महिना झाला आहे तुझ्याशी बोलून आणि 2 महिने झाले तुला पाहून. मला तुझी खूप आठवण येत आहे. मन होतं सगळं सोडून तुझ्याजवळ यावं, पण दुःखाची गोष्ट म्हणजे मी येऊ शकत नाही, कारण रिवांशीला माझी गरज आहे. मी तिच्यासोबत डॉक्टरांकडे गेले होते. त्यांनी सांगितलं की तिची प्रेग्नन्सी खूप कॉम्प्लिकेटेड आहे. तिची नीट काळजी घ्यावी लागेल आणि तिला कुठल्याही प्रकारचा ताण येता कामा नये. मला तुझ्याबद्दल तिच्याशी बोलावं असं खूप मनापासून वाटत होतं, पण आता मी तिला काहीही ताण देऊ शकत नाही. मला खूप वाईट वाटतं, पण मी तुझ्यावर खूप रागावले आहे. मी तुला फोन केला होता पण तू उचलला नाहीस. खरंच तू इतका रागावला आहेस का माझ्यावर? तुला माझ्याशी बोलायचंही नाहीये आणि ना तू मला शोधण्याचा प्रयत्न केलास. हे वाचून शिवीन आश्चर्यचकित झाला, कारण त्याने आजवर आपला नंबर कधीच बदलला नव्हता, या आशेने की युवांशी कधीतरी संपर्क करेल. मग त्याला कसं कळलं नाही? कारण या 5 वर्षात त्याने एकही अनोळखी नंबर मिस केला नव्हता. त्याला खात्री होती की युवांशी एक दिवस नक्की कॉल करेल. तो पुढे वाचतो. या एक महिन्यात खूप काही घडलं. मी माझ्या बहिणीसोबत खूप छान वेळ घालवला. ती खूप गोड आहे आणि माझी खूप काळजी घेते. मी ठरवलं आहे की तिला भारतात माझ्यासोबत घेऊन येईन आणि मग आपण एकत्र राहू. तुला माहीत आहे, तिच्यासोबत वेळ कसा जातो ते कळतही नाही, पण रात्री मात्र झोप येत नाही, कारण तुझ्या आठवणी त्रास देतात. हे वाचून शिवीन म्हणतो, मलाही तुझ्याशिवाय रात्री झोप येत नव्हती. मी स्वतःला फक्त कामातच गुंतवून ठेवायचो.
तो पुढे वाचतो. युवांशी दररोज डायरी लिहायची. दिवसभर काय केलं ते सगळं सांगायची. एक दिवस तिने लिहिलं होतं, आज पुन्हा एकदा मी तुला कॉल केला, पण तुझा फोन एका मुलीने उचलला. जेव्हा फोनवर त्या मुलीचा आवाज ऐकला तेव्हा मी हादरून गेले. खूप राग आला, पण नंतर शांत झाले, कारण मला माहीत होतं की तू फक्त माझ्यावर प्रेम करतोस. पण त्या मुलीनं म्हटलं, बेबी, कोणीतरी अनोळखी नंबरवरून कॉल आहे आणि तू सहज बोललास, कट कर ना. आणि तिने फोन कट केला. माझं बोलणं ऐकलंच नाही. मी पुन्हा कॉल केला, पण कुणीही उचलला नाही. तिने तुला बेबी म्हटलं आणि तू काहीही प्रतिक्रिया दिली नाहीस. मला खूप राग आला. मन झालं लगेच तुझ्याकडे जावं आणि त्या मुलीला धडा शिकवावा आणि तुलाही. हे वाचून शिविनला समजतं कदाचित हा कॉल त्याच्या बहिणीने उचलला असावा. ती अनेकदा अनोळखी नंबरवर असंच वागायची, बेबी म्हणायची, म्हणजे समोरच्याने त्रास देऊ नये आणि फोन कट करायला नक्कीच शिखरने सांगितलं असावं. पुढे युवांशीने लिहिलं होतं, मी खूप प्रयत्न करायची माझा तुझ्यावरचा विश्वास तुटू नये यासाठी, पण दरवेळी काही ना काही घडायचंच. आज विनय जिजूंनी तुझे काही फोटो दाखवले ज्यात तू त्या श्रुतीसोबत खूप जवळ उभा होतास आणि तिच्यासोबत हसत देखील होतास. कॉलवरही तीच मुलगी होती का? आणि एकदा तुझ्या आईने सुद्धा मला तुमचं दोघांचं एकत्र असलेला फोटो दाखवला होता. मी कुणावर विश्वास ठेवू? स्वतःच्या मनावर की इतरांच्या बोलण्यावर की या सगळ्या पुराव्यांवर? शिविन डायरीचा पान उलटतो तर पाहतो की युवांशीने तो फोटो डायरीतही चिटकवला आहे. त्या फोटोत खरंच दोघं खूप जवळ उभे होते, पण त्यामागे एक वेगळीच कहाणी होती. तेव्हा त्याच्या आईने त्याला अशी फोटो क्लिक करायला ब्लॅकमेल केलं होतं, कारण शिविनला युवांशीचा ॲड्रेस मिळाला होता, पण तो त्याला भेटण्याच्या आधीच त्याच्या आईच्या हातात सापडला होता. मग त्याला धमकी मिळाली की जर त्याने असं फोटो काढून घेतलं नाही तर ती त्याला तो पत्ता कधीच सांगणार नाही, म्हणून तो मान्य करतो. पण जेव्हा तो त्या पत्त्यावर जातो तेव्हा त्याला कळतं की तिथे अनेक वर्षापासून कोणीच राहत नाही. त्या दिवशी त्याला आपल्या आईवर खूप राग आला होता. ती इतकी खालच्या पातळीला कशी जाऊ शकते की आपल्या फायद्यासाठी स्वतःच्या मुलाच्या सुखाशी खेळते. हे सगळं फक्त एक जाळं होतं त्याला फसवण्यासाठी. आता शिविनला जाणवत होतं की या 5 वर्षात खूप काही घडलं, पण त्याला अजूनही हेच समजत नव्हतं की जर युवांशीला त्याच्यावर एवढा विश्वास होता तर ती त्याचा एवढा राग का करत आहे? ती का त्याच्याकडे आली नाही? शिविन आता पुढे वाचू लागतो, पण त्याआधीच त्याचा असिस्टंट तिथे येतो आणि त्याला त्याच्या एका मीटिंगबद्दल सांगतो. त्याची इच्छा नसूनही त्याला मीटिंगला जावं लागतं, पण संपूर्ण मीटिंगमध्ये त्याचं लक्ष फक्त डायरीकडेच असतं. आज सगळे कर्मचारीही आश्चर्यचकित होते. इतका अटेन्शन देणारा बॉस आज मीटिंगमध्ये का लक्ष देत नव्हता?
हे युवांशीनेही नोटीस केलं होतं. तिलाही काहीतरी वेगळं वाटत होतं. शेवटी शिविन मीटिंग लवकर संपवतो आणि थेट आपल्या कॅबिनमध्ये जाऊन पुन्हा डायरी वाचायला लागतो. पुढच्या भागात युवांशीने आपल्या संपूर्ण दिवसाची गोष्ट लिहिलेली असते. ती दिवसभर काय करत होती, रिवांशी तिच्याशी कसं वागायची, सगळं. शिविनला एकही क्षण मिस करायचा नव्हता, म्हणून तो सगळी डायरी वाचतो. वाचता वाचता कधी रात्रीचे 11 वाजले त्याला कळतच नाही. तो पाहतो की खूप वेळ झाला आहे आणि तो अजूनही ऑफिसमध्येच आहे. मग तो घरासाठी निघतो. घरी पोहोचल्यानंतर तो फोन चेक करतो तर त्यात एक व्हॉइस मेसेज आलेला असतो. त्यात ॲक्वेरियमला जायची आठवण करून दिलेली असते. शिविन विसरलाच होता की उद्या वीकेंड आहे, म्हणून तो विचार करतो की आता डायरी न वाचता झोपून जायला हवं, जेणेकरून सकाळी वेळेवर उठता येईल. दुसऱ्या दिवशी सकाळी युवांशी, अवी आणि रुही तिघंही एकत्र नाश्ता करत होते. तेवढ्यात बाहेरून हॉर्नचा आवाज येतो. आवाज ऐकताच अवी आनंदाने म्हणतो, शिविन अंकल आले. युवांशीला अवीचा इतका उत्साह बघून थोडं नवल वाटतं, कारण आजपर्यंत तिने त्याला इतकं उत्साही कधीच पाहिलं नव्हतं. दरवाजा उघडताच त्याला शिविन नायरासोबत आत येताना दिसतो. तो लगेचच धावत त्यांच्याजवळ जातो. शिविनलाही कळतं की आज युवी खूपच उत्साही आहे आणि त्याला हेही समजतं की यामागचं कारण काय आहे. अवी त्याच्याजवळ येऊन विचारतो, तुम्ही इतक्या उशिरा का आलात? शिविन हसून त्याला उचलतो आणि म्हणतो, मी उशिरा नाही आलो, तूच खूप लवकर तयार झाला आहेस. हे ऐकून अवी हसत आपल्या दाताखाली जीभ चावतो. तेवढ्यात युवांशी आणि रुही दोघीही जवळ येतात. शिविन युवांशीकडे बघत हसून म्हणतो, हॅलो युवांशी. युवांशी थोडी चकित होते, आज तो इतक्या चांगल्या पद्धतीने हॅलो म्हणतोय. युवांशी थेट म्हणते, काळजीपूर्वक जा, मुलांची नीट काळजी घे. शिविन हे ऐकून थोडं तोंड वाकडं करत म्हणतो, ठीक आहे. तेवढ्यात अवी म्हणतो, मम्मा तुम्ही पण आमच्यासोबत चला ना. तिघंही तिच्याकडे आशेने बघत असतात. युवांशी म्हणते, नाही बाळा, तुम्ही जा, तुमचे शिविन अंकल आहेतच ना. तेवढ्यात अवी पटकन म्हणतो, पण ते एकटे आहेत, ते दोघांची कशी काळजी घेणार? शिविनला लगेच समजतं की अवीला नेमकं काय म्हणायचं आहे. तो मनातल्या मनात हसतो. युवांशी काही बोलणार त्या आधीच नायरा म्हणते, हो ब्युटीफुल, तू पण आमच्यासोबत चल ना, मामूसोबत आम्हाला कंटाळा येईल. शिविन आश्चर्याने नायराकडे पाहतो, माझ्यासोबत कंटाळा येईल, वा. युवांशी अजूनही नकार देणारच असते, पण दोन्ही मुले हट्ट करू लागतात, त्यामुळे शेवटी तिला मान्य करावंच लागतं. शिविन आनंदी होतो की युवांशीही त्यांच्यासोबत येणार आहे. ती म्हणते, ठीक आहे, मी 2 मिनिटात तयार होऊन येते, तोपर्यंत तुम्ही आत थांबा. हे सांगून ती तिथून निघून जाते. तिच्या जाताच अवी आणि नायरा एकमेकांना आनंदाने हायफाय देतात आणि ते पाहून शिविनलाही समजतं की हे सगळं दोघांचं आधीच ठरलेलं प्लॅन होतं.
थोड्या वेळात युवांशी तयार होऊन येते आणि ते ॲक्वेरियमला जायला निघतात. युवांशी गाडीत मागे बसणार असते, पण मुलं मुद्दामून तिला पुढे बसवतात. सगळे मिळून ॲक्वेरियममध्ये पोहोचतात. तिथे अवीने शिवीनचा हात घट्ट पकडलेला असतो. तर नायरा युवांशीकडे येऊन सांगते की आज अवी खूपच खुश आहे, कारण आज तो पहिल्यांदाच आपल्या मॉम डॅड सोबत बाहेर फिरायला आला आहे. खरं तर शिवीन अजून त्याचा बाबा नव्हता, पण अवीने त्याला मनातच बाबा मानलं होतं. सगळे मिळून ॲक्वेरियममध्ये फिरायला लागतात. तिथे वेगवेगळ्या सुंदर आणि रंगीबेरंगी माशा आणि समुद्री जीव पाहून मुलं खूपच आनंदी होतात. डॉल्फिनसोबत तर त्यांनी खूप मजा केली. ते एका ठिकाणी उभे असतात तेव्हा एक कपल युवांशीला विचारतं, तुम्ही आमचा एक फोटो काढाल का? युवांशी होकार देते आणि फोटो काढते. फोटो काढल्यावर ती मुलगी म्हणते, आम्हीही तुमचा, तुमच्या नवऱ्याचा आणि मुलांचा एक फोटो काढून देतो. हे ऐकून युवांशी थोडी घाबरते आणि शिवीनकडे बघते. त्याच्या चेहऱ्यावर कोणताही स्पष्ट भाव नसतो. ती कपलला नकार देणार असते, पण लगेच शिवीन आपला फोन देत म्हणतो, ऑफकोर्स, आणि मुलांसोबत फोटोसाठी उभा राहतो. युवांशी नकार देण्याचा प्रयत्न करते, पण शिवीन हळूच म्हणतो, मुलांसाठी. हे ऐकून ती काहीच बोलत नाही आणि तिथेच उभी राहते. युवांशी थोडी लांब उभी असते तेव्हा ती मुलगी तिला जवळ यायला सांगते, पण युवांशी हलत नाही. हे पाहून शिवीन तिला खांद्यावरून ओढून आपल्या जवळ आणतो आणि फोटो काढला जातो. त्याचवेळी युवांशीच्या कानावर त्या कपलचा आवाज पडतो, तुमची जोडी खूप छान दिसते, तुम्ही दोघं एकदम परफेक्ट वाटता. हे ऐकून युवांशी अस्वस्थ होते, पण शिवीनच्या मनात मात्र आनंदाच्या उकळ्या फुटतात. मुलंसुद्धा खूप खुश होतात. नंतर ते अजून काही ठिकाणी फिरतात आणि शेवटी एका रेस्टॉरंटमध्ये जेवायला थांबतात. जेवताना शिवीन एक गोष्ट नोटीस करतो की अवीचा चेहरा फक्त युवांशीसारखा आहे, पण वागणं अगदी वेगळं आहे. तो विचार करत असतो की अचानक त्याच्या मनात एक शंका येते, कदाचित हे मूल युवांशीच्या बहिणीचं तर नाही? कारण जर अवी युवांशीचा मुलगा असता तर डायरीमध्ये त्या मुलाच्या वडिलाचा कधीतरी उल्लेख आला असता, पण डायरीत फक्त शिवीनचाच उल्लेख आहे. त्यामुळे शिवीनला आता खात्री पटते की युवांशी कधी प्रेग्नेंट झालीच नव्हती आणि याचा अर्थ असा की अवी हा कदाचित रिवांशीचाच मुलगा असू शकतो. पण मग रिवांशी कुठे आहे? शिवीनच्या मनात एक नवा विचार आला. आता त्याला फक्त लवकरात लवकर युवांशी आणि अवीला घरी सोडून पुन्हा डायरी वाचायची होती. लवकरच त्यांचं जेवण संपतं आणि तो त्यांना घरी ड्रॉप करतो. अवी त्याला थोडा वेळ थांबायला म्हणतो, पण शिवीन थोडं काम आहे असं सांगून तिथून निघून जातो. शिवीनला अजिबात धीर नव्हता. तो थेट बीचवर जातो आणि डायरी पुढे वाचायला लागतो. जसे तो डायरी वाचायला लागतो, वाचून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याला समजत नाही की कसं रिॲक्ट व्हावं. डायरीत पुढे लिहिलेलं होतं, असं काय लिहिलं होतं डायरीमध्ये जे वाचून शिवीन इतका शॉक झाला, हे जाणून घेऊया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.